बऱ्याच माझ्या मित्रांचा म्हणा किंवा माझ्या पेशंटकडून एक प्रश्न मला नेहमी विचारला जातो तो की डॉक्टर साहेब, असं कोणतं आयुर्वेदिक औषधी आहे जिथं माझा स्टॅमिना, सेक्च्युअल पॉवर वाढण्यासाठी त्या औषधाची मला मदत होऊ शकते? तर याच विषयाबद्दल आज या व्हिडिओद्वारा आपण सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून रोजचे तुम्हाला दोन व्हिडिओ मिळत राहतील आणि तुम्हाला प्रॉपर सेक्स एज्युकेशन मी देण्याचा प्रयत्न करेल. खरोखर मित्रांनो, माझे मराठी व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त माझ्या मराठी बांधवापर्यंत पोहोचवा. मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की आयुर्वेदिक शास्त्रामध्ये आपल्याला laingik samsya असो वा नसो, केव्हा केव्हा आपल्याला laingik samsya असू पण शकतात किंवा काही वयानुसार पण आपल्याला laingik samsya येऊ पण शकतात किंवा काही अँझायटी, डिप्रेशन आल्यामुळे पण आपल्याला laingik samsya उद्भवू शकतात किंवा आपल्या घराच्या वातावरणामुळे किंवा आपल्या पार्टनरच्या मतलब अनकॉपरेटिव्हनेसमुळे पण आपल्याला केव्हा केव्हा laingik samsya उद्भवतात. तर अशा वेळी तुम्हाला कोणतं औषध घेणं, कोणतं आयुर्वेदिक सप्लिमेंट घेणं गरजेचं आहे तेच मी तुम्हाला या व्हिडिओद्वारा सांगत आहे. तर मित्रांनो, अशा लोकांसाठी माझ्याकडं ए के गोल्ड आणि ए के सिल्वर म्हणून हे मी जे टॅबलेट बनवलेले आहे याच्यामध्ये पूर्ण प्र म्हणजे चांगल्या प्युअर फॉर्ममध्ये सेक्स पॉवर आणि सेक्स स्ट्रेंथ वाढण्यासाठी आणि तुमची काम इच्छा वाढण्यासाठी याच्यामध्ये जे काही घटक आहेत ते प्युअर आयुर्वेदिकमध्ये उपलब्ध करून दिलेले आहे. याच्यामध्ये अश्वगंधा आहे, शिलाजीत आहे, कवच बीज आहे, सफेद मुसळी आहे आणि अजून काही इतर घटक आहे, सुवर्णभस्म आहे, लोहभस्म आहे. पण हे मी प्युअर फॉर्ममध्ये एका आयुर्वेदिक डॉक्टरांच्या निगराणीखाली स्वतः तयार करून घेतो आणि तुम्हाला देत असतो. तर मित्रांनो, ही औषधी जी आहेत ही थोडी महाग आहेत, पण इतकं तुम्हाला मी चॅलेंज करतो की खूप चांगलं प्युअर फॉर्ममध्ये आहे आणि याच्यामध्ये कोणतेही साईड इफेक्ट होणार नाही, तुम्हाला या औषधांची काही ॲलर्जी होणार नाही, याची पण मी तुम्हाला शाश्वत देतो. तर मित्रांनो, हे औषधी तुम्हाला रोज एक गोळी सकाळी, एक गोळी संध्याकाळी दुधाबरोबर किंवा पाण्याबरोबर घेऊ शकता आणि हे पण एक गोळी सकाळी, एक गोळी संध्याकाळी, हे जर कॉम्बिनेशन तुम्ही एक सहा महिने जर प्रॉपरली कंझ्युम केलं तर जे काही आपल्या लैंगिक आयुष्यामध्ये जे आपल्याला आयुर्वेदिक सप्लिमेंट पाहिजे होते ते भरपूर मात्रामध्ये मिळतील आणि आपलं लैंगिक आयुष्य बळकट आणि मजबूत आणि चांगलं करण्यासाठी नक्कीच ए के गोल्ड आणि ए के सिल्वर तुम्हाला नक्कीच मदत करू शकते. तरी मित्रांनो, ही जर औषधी पाहिजे असतील तर माझ्या क्लिनिकमध्ये मी उपलब्ध करून दिलेली आहेतच आणि जर तुम्हाला ऑनलाईन पाहिजे असेल तर दिलेल्या फोनवर फोन करून तुम्ही केव्हाही ऑनलाईन पण मागू शकता. धन्यवाद मित्रांनो.